नवघर अग्निशमन केंद्रातील स्थायी कर्मचारी फायरमन संजय म्हात्रे याच्यावर अल्पवयीन मुलीबरोबर अश्लील चाळे केल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत संजय म्हात्रे याला तत्काळ निलंबित करण्यात आले आहे. माजी नगरसेविकेच्या माध्यमातून नवघर पोलीस ठाण्यात या संदर्भात लेखी तक्रार देण्यात आली होती. तक्रारीनंतर ही कारवाई झाली असली तरी संजय म्हात्रे याच्या विरोधात अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून पुढील कायदेशीर कारवाईची शक्यता आहे.
आपल्या निदर्शनास आणून देण्यास मला खेद वाटतो की आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये फायर ब्रिगेड कार्यालयात कार्यरत असणारा असणारा संजय म्हात्रे या नराधमाने एका अल्पवयीन मुलीवर सततचा अत्याचार केलेला आमच्या सर्वांच्या निदर्शनास आला आणि त्यानंतर मी ताबडतोब पालिकेशी पत्रव्यवहार केला. मीरा भाईंदर महानगरपालिकेतील व्यवस्थापनाने त्याच्यावर निर्णय घेऊन चौकशीचा आदेश आणि त्याचं निलंबन करण्यात आल्याचं मला कळवलं आहे. परंतु एवढ्यावरच आम्ही न थांबता त्याचं पूर्णतः गुन्हा दाखल होऊन त्याचं पूर्णतः निलंबन करण्याची आमची मागणी आहे.